काय झालं ग बाय?
कसं तरी होतंय.
काय होतंय?
हिला का उलट काय तुला पित्त पित्त झालं का? हं?
मळमळ होते.
का बसून होय ना, काय झालं माहिती आहे का? जसं तू तू नवरा सोडून आली ना तसं तू तब्येतच पाराची सुख सुखत चालली. मग काय झालं काय मी काय तो एवढं कायला काळजी करते? नाही जमलं तर मी तुला दुसरा नवरा करून देईन, पण तू जरा तब्येतीला काळजी घे ना.
काय बोलताय तुम्ही असं? दुसरा नवरा करून देईल? तिथं तब्येत बरी नाही माझीवाली.
काय होतं काय तुला नक्की?
मळमळ होती.
मग मग काय होतं मग दवाखान्यात आहे.
आज जाते ना आता, काय होतंय काय माहिती, आता जाऊन येते ना.
हं? दवाखान्यात जाव त्या- त्याला म्हणा अरे
मी काय करते, मी जाते घरी आणि अं, घेऊन जाते दवाखान्यात.
नाही ना, पहिले दवाखान्यात जाय, येड्यावान नको करू. अच्छा नाही तर चल मी येतो घेऊन दवाखान्यात, चालतं का? हां दवाखान्यात चाल ना. काय पोर बावलट आहे पण.
तुम्ही आता जा, मी जाते घरी संध्याकाळी संध्याकाळ बघ. तुम्ही आता जा. दादाला कसं काय सांगू मी आता, काय झालंय बा असं. दादा तुम्ही आता जा, अं, काहीतरी आणा काय प्यायला.
हं? मी आता येतो म्हशीला पाणी पाजून तोपर्यंत पाय.
मळमळ. हा, दवाखान्यात बिवाखान्यात नाही जात मी.
नाही तर जायचं ना डॉक्टर मा नाव सांग ओळखीचा मावले.
नाही नाही नाही, दवाखान्यात नको दादा, नको, मी बसते. हा.
बरं बरं बस मग.
हे ना
अय अय काय
काय
ये ना आता जवळ ते.
मी काय म्हणतो तुम्हाला, मला आहे ना कसं तरी होतंय, मळमळ वगैरे होते.
काय कस तरी मळमळ होतं म्हणजे
मळमळ होती म्हणजे काय, दादा दादा तुम्ही बोलले हॉस्पिटलला चाल बोलले संध्याकाळी.
मग वाहू दे ना मळमळ. काही खाल्लं गेलं असं म्हणजे काय
नाही मी काय म्हणते तुम्हाला, काय काहीतरी काहीतरी अं, करा, नाही तर कसं आहे पूर्ण येऊन जाईल.
तू लांब लांब का पाहू राहिली? काहीतरी म्हणजे करू राहिलं आता एवढं तर करतो, अजून काय करायला पाहिजे?
नाही बा, दादा ते मला संध्याकाळी दवाखान्यात घेऊन चालले.
कुठं काय मग जा ना दवाखान्यामध्ये.
दवा हा आता मला काय तुम्हाला माहित नाही का?
काय हं.
मला नाही का दुसरा महिना चालू आहे.
काय
हा
दुसरं पण कसं काय?
ते काही माहित नाही मला, पण तुम्ही काय करा,
यार आपण काय केलं बी नाही.
हा ते कसं आहे होऊन जातं ते. पण ते दादा ते
कस काय होऊन जातं असं? ए कस काय होऊन जातं?
दादा ते नाहीत ना, दादा ते मला हॉस्पिटलला घेऊन जायचं.
येडे तू मला दोन महिन्यापासून भेटली पण नाही. मी हे महिना झाला कुठून?
दादा ते मला संध्याकाळी हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे.
आणि तू दादा दादा काय करू राहिली?
मग दादा ते मला बोलले हॉस्पिटलला चाल.
नाही नाही पण म- नाही नाही जर आपण भेटलोच नाही ते आलं कुठून?
आता तुम्ही माझ्यावर अं, हा मग असं बाहेर चक्कर आहे माझ्यावाले, तेच कामं करते वाटतं मी.
तू बाहेर बी काही चक्कर आहे तुझा आला? हा मग असेल असेल, हा बरोबर आहे. नाही तू तेच काम केलं.
म्हणजे तुम्ही आता हे सर्व हे करून सांग- बदलू राहिले का?
नाही बा आपलं नाही, मी नाही काय केलं.
मग
हम्म, आपलं नाही.
असं नका करू,
नाही नाही असं नका करू म्हणजे काय, असं थोडीच आहे. वा अरे वा,
मी तुमच्या नावाची कंप्लेंट करून देईल मग.
तू माझ्या कंप्लेंट काय, मला तू काही बी कर.
तुम्ही असं करताय का
हा कंप्लेंट काय, तू माझ्या नावाचं पण पेपरमध्ये आउट करत.
मग?
हा मग काय कंप्लेंट काय, तुला काय करतील ते कर, माझं वाला नाही.
म्हणजे तुम्ही अं, एवढं सर्व हे करून तुम्ही हे करू राहिले का आता?
हा तुला आहे ना, तुला लय शंका असेल तू डॉक्टरकडे डीएनए चेक कर बरं का.
हा मग तेच तेच करायला लावतो मी.
तुला लय शंका असेल ना तू, हा हा मी नाही, मी काय दिले हो, माझं माझा काही संबंधच नाही ना.
नाही तुम्ही पण चला माझ्यासोबत, तुम्ही पण चला. नाही नाव तुमचं निघेल ना मग तिथं डीएनए मध्ये, डीएनए मध्ये नाव तुमचं निघेल, तुम्ही चला.
हा माझं कसं काय नाव विषेल तू? अरे आज कसं काय निघेल, जर माझं काही नाही तर माझं निघायचं काय संबंध?
हा हे पा इथं अं, गल्ली गोळीमध्ये आलेलो आहे आपण बरं का.
हा त्याच्यामुळे तू जवळ आहे त्याच्यामुळे तुला सांगतो बरं का.
मी तुम्हाला काय म्हणते, हां हां
ऐक ऐक तू माझं ऐक व्यवस्थित. हे काय माझं नाही आहे आणि मी तुझ्याशी लग्न बी करणार नाही.
हां
तू जर म्हणत असेल ना मी भले याला पाडून टाक नाही काही कर.
हं. असं नका करू, असं कावर बोलताय तुम्ही?
हम्म पाडून टाक नाही तर काही बी कर, माझं नाहीच आहे ते, मी कायला ठेवू? म्हणजे तू काय
म्हणजे म्हणजे एवढ्या दिवस तुम्ही एवढे अं, आले राहिले खा हे केलं.
या बाय बाय आपण भेटलो सगळं झालं, मी काय केलं मला एव- एवढं आठवण येते, दोन महिन्यापासून मी काहीच केलं नाही तुला.
हा नाही झोपलेच नाही तुम्ही?
हां दोन महिन्यापासून मी तुला हात पण लावला, असं असं स्पर्श पण करेल नाही.
नाही ते काय सांगू नका मला, तुम्ही नाही का हे करा पण.
ते काय सांगू नका म्हणजे असं थोडी आहे. मी नाही, मी स- सांभाळणार नाही, मी नाही ऍक्सेप्ट करणार.
हा चला मग डीएनए करू, चला डीएनए मध्ये.
हम्म. तू तुझी तू कर, मी काल येऊ?
नाही नाही चला तुम्ही चला ना, तुमचं नाव निघेल तिथे, चला तुम्ही नाही का मला याच्यावर करू नका, मी दादांना सांगाल तरी तिथे, मी दादांना सांगेल हा.
नाही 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 आ- आ- तू- नाव कसं काय निघालं आपलं? तू तू जा, तू जाणं ते जाणं, आपला काय संबंध? तू दादाला सांग, बाबाला सांग, तू तू माझ्या मला स्पर्श तर करायचं नाही.
तुम्ही पळू नका, तुम्ही चला पहिले माझ्यासोबत चला. नाही नाही चला माझ्यासोबत तुम्ही चला, तुम्ही असं करू नका बरं.
तू म- आ, नाही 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 नाही
माय मस्त राडा करू होती माझ्या जीवनाचा.
राहणं म्हणजे
अं, चला तुम्ही माझ्यासोबत,
तू तू रड नाही तर काही कर, मला काय घेणार नाही. जाय तिकडं.
माय वाटोळं करून दिलं, चला तुम्ही. काय सांगू मी आता घरच्यांना, दादाला, या माणसानं असं केलं बा, सांगू का?
ओ शिरपतराव, कुठे निघाले इकडं?
काय काय नाही चालू मंदिरात खाली.
बरं मला एक बोलायचंय तुम्हाला.
काय?
अहो तुमची पोरगी आहे ना अंजली ताई, तिला सकाळी उलटा होता बघा.
हा पित्ते पित्ते म्हणून वाहते पित्त पित्ते ना.
हा अहो मी बाई माणूस आहे म्हणून मी सांगते, पित्त बित्त नाही, काहीतरी वेगळं चलिंत्र दिसतंय मला.
हम्म. वेगळं म्हणून.
तिचा नवरा एक तर घरी- म्हणजे नाही तिच्या सोबत नाही का, मग काहीतरी मला वाईट वेगळं दिसतंय.
हम्म. हा. अय तशी पोर आहे का माई? माई पोर तशी का? लय शिस्ती कर पोर आहे माझी.
शिस्ती खोर आहे ना.
अजून कोणा का वर पाहत नाही तर.
हे बघ, माझं सांगायचं काम आहे, बिचारी माझ्या बहिणीसारखी लेकीसारखी म्हणून मी सांगितलं. पुढचा विचार तुमचा, तुम्हाला जे करायचं ते करा. हा काय लोक आहे भाई.
काय सांगू मी आता घरच्यांना, माझं वाटोळ करून टाकलं या माणसानी.
अंजली काय झालं?
काय सांगू.
बस, काय झालं? काय टेन्शन आहे का? काय झालं?
त्या संपतरावांनी पूर्ण वाटोळ केलं माझं वालं.
काय झालं?
मला चक्कर येत आहे.
का बस बस, काय झालं? बस बस, काय झालं मला सांग, काय मग झालं काय? संपतरावने काय केलं?
अरे बाबा, त्या माणसाने मला पूर्ण, मला आता दुसरा महिना चालू आहे.
बापरे, संपतरावला पण बरं, संपतराव तर मूर्ख आहे, पण तू कशाला ब-
संपतरावनी. मी पण मूर्खच झाली बाबा.
तुला म्हणलं नाही असं अडकू नको या लपड्यांमध्ये, काही गरज होती का? हे असे लोक नादी लावतात. आणि आता काय म्हणतोय ते, मग लग्न करा ना तुम्ही.
नाही म्हणतोय ना तो.
काय मूर्ख आहे तू, कशाला मग नादी लागली? हे माणसं असेच असतात, वापर करून घेतात बायांचा आणि नंतर
माझ्या दादांना काय सांगू मी.
आता दादाला काय सांगणार? त्याला घरी घेऊन जायचं होतं ना तू.
नाही बोलला तो, मी नियत बोलला.
चूक तुझी आहे सगळी. आणि प्रत्येक गोष्टीत ना एखादा माणूस आपल्याला इच्छा करतो, पण मुलींनी काय करायचं असतं थोडं लक्ष नाही द्यायचं. तू तिच्यात बिलग हे गेली, वाहत गेली, तुला कळलं नाही आणि आता त्यांनी फायदा घेतला.
विश्वास ठेवला रे. विश्वास विश्वास ठेवला मी त्या माणसावर.
मग आता काय करणार मग? आता एक
पूर्ण वाटोळ केलं त्या माणसानं माझं आलं.
मग आता ते हे करून टाकणार, ते
काय
गर्भपात करून टाकायचं नाही गोष्टीचा.
अरे बाबा, ते कशाला करू, ते माणसाला आणल मी समोर.
नाही, रडू नको, रडू, काहीतरी काहीतरी इलाज निघाल त्याच्यावरून, इलाज निघालच.
माझ्या दादाला माझ्या माझ्या दादाला सर्व सांगते मी.
मी आहे ना, मी सांभाळून घेतो, तुला टेन्शन घेऊ नको, मी समजून सांगतो दादा.
नको रे बाबा, त्या माणसाचं कुठं तू सांभाळतो.
अरे तुझ्या दादाला मी समजून सांगतो, मी काहीतरी मी समजून सांगतो, काही टेन्शन घेऊ नको.
दादाला सांग ना तू समजून. पण माझ्या दादा म्हातारा माणूस काय करेल रे.
नाही नाही, मी आहे ना, तुला काही टेन्शन घेऊ नको, मी समजून सांगतो तुला, बस मी आहे ना.
आता बस बस, आता ये रडणं बिणं बंद करा. चला तर तुम्हाला कोर्टामध्ये नेतो दोघांना.
कशाला?
दादा असं काय बोलताय
नाही नाही,
नाही नाही, बरं झालं.
तुम्ही?
हां काय म्हणजे काय?
उठा वर वर उठा उठा. आता आता जे काय बसायचं सगळं बसून दिली. मग तेव्हा तुला बायको नव्हती तर मला यायचं माग हट्ट माग करायचा का मला हीच बायको करायची.
हां काय? हां म्हणजे
तुला तुला मी किती बार हाक
दादा असं काही नाही दादा, असं
म्हणजे काय?
तुला किती बार हाकलवलं होतं, तुला किती बार मी हाकलवलं होतं
दादा दादा
म्हणजे काय?
माझ्या दारातून.
त्याची काही चुकी नाही दादा.
तू शांत बस का, तू शांत बस.
दादा
तू हं?
म्हणजे काय म्हणताय? काय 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 करायचं?
दादा त्याची काही चुकी नाही दादा.
तुला हे उद्या करायची होती, आमची किंमत कमी करायची होती का?
अहो मग माझं काहीच नाही ना याच्यात,
दादा त्याचा दादा त्याचा काही विषय दादा त्याचा काही विषय नाही दादा.
तुला काय नाही ना, तुला काय नाही होत, तुला काय नाही म्हणतो.
दादा त्याचा काही विषय नाही दादा, नका नका दादा.
हा हा मला तो नाक नाही तुला गावामध्ये फिरायला.
माझं काहीच नाही ना, मी समजून सांगतोय तिला फक्त.
काय समजून सांगतो?
हा
ते जे झालं ते समजून सांगतो त्याबद्दल, प्रकरणाबद्दल.
त्या त्याचाच वाला आहे.
काय
जे ते खरं बोलतो आता.
काय बोलती तू?
हा तुझंच वाले आज सांग.
अबाय आता बरे बाला कबूल नाही तर तो एक हिटत काम करीन.
हा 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 नाही नाही
अहो माझं काहीच नाही याच्यात, माझा काहीच हात नाही.
हा का वाटा पडला होता का पुरी?
तुझंच आहे बाबा, तुझंच आहे, तुझंच आहे, तुझंच आहे, तुझंच आहे बाबा.
काय बोलते तू पण अंजली असं
हा हा तुझंच आहे
खोटा बोलतो,
फसवती काय मला तू?
सांग ना बाबा.
खोटा बोलतो.
हा नाही फसवायचं नाही दादा.
माय माय पोर डसले रडती तुझ्या नावानं.
अहो नाही माझं,
दादा मी तुम्हाला सांगू का खरं?
अहो मला अडकवलं मग मी माझा काही संबंध नाही त्यात.
अबाय तो एका एका दगडात काम करीत जाऊ ना सांगतो.
दादा मी दादा मी तुम्हाला खरं सांगते.
अहो लोक बघताय सगळे, माझं मला नका अडकू, मला
बघतो
दादा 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 नका
नको नाकू.
तोंडामध्ये इट घाली ते आता याची याची सोय तुला लावायला लागेल.
नका दादा नका. त्या हा
अहो मी माझा काही संबंध आहे
ते जर नसतं ना, ते जर नसतं तर तू एका इटात काम केलं तर तेलचा मालक तूच आहे.
तुझा जरा संबंध आहे ना बाबा. नाही नाही याचाच वाला आहे, याचाच वाला आहे. हो नाही तुझाच वाला आहे.
काय अंजली तू अशी पलटी खाती का असं असं?
ए ए त्या टायमाला तुला गोड वाटलं महापुरी का यायला, आणि आता नाही म्हणतो.
हा तुझाच वाला आहे बाबा.
अहो ना मग
दादा
बऱ्या बोला हा म्हणतो, बऱ्या बोला हा म्हणती.
दादा दादा हाय त्याच्यात दा- दादा
अहो लोक बघ माझी इज्जत जाईल हो.
बाबा असं तोंड फोडी ना.
दादा
अहो माझ्या घरी काय सांगू, माझ्या बायकोला काय सांगू मी, बायकोला काय सांगू?
हा मग बायको मग हिच्या का काय येतो तू?
नाही नाही याचाच वाला आहे. हा तुझाच वाला आहे ना बाबा.
बायको तिच्या का काय येतो? हिच्या का काय येतो तो?
अहो माझी इज्जत जाईल का? माझा घटस्फोट होईल ना, घटस्फोट होईल.
हा वाहू दे ना मग, आहे ना तुला बायको. मग मग या पोर मला कोण होईल?
दादा
ए अंजली मी जातो, मला नको.
नाही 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 तुझाच वाला आहे, तू पळू नको आता, तुझाच वाला आहे हे.
आहे पळू नको, कोर्टात चाल कोर्टात.
ए,
चल आता दादा दादा जा- जाऊ दे ना दादा, नका नका काय करू
मग आता मी काय करू आता? पैसे देऊ का? पैसे
उगा तू तुला
दादा.
पैसे देऊ पैसे देऊ का?
तुला तुला मारायला वेळ लागणार नाही, पण माय पोर उन्हात पडेल आता.
दादा दादा
पै- पैसे दे, पैसे पैसे देऊ
पैसे नाही
मारू नका ना, मारू नका ना.
काय अंजली असं असं असतं का? मैत्रीचा फायदा घेतला का तू असं?
नाही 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 मैत्रिणीचा फायदा नाही, तुझाच वाला आहे ना बाबा.
बापरे, म्हणजे इतकं असतं का असं ना?
तरी मला आहे ना ती संगीता म्हणत होती, म्हणून तुझ्या पूर्व लक्ष ठेव म्हणून.
हम्म
म्हणलं माय पोर तशी नाही, यांना उद्या केले काय?
हम्म. हा याने याने यांनीच केलेलं आहे सर्व दादा.
यांना उद्या केले
अहो आता काय मला अडकवताय तुम्ही दोघं बापले का- काय?
नाही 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 तुझं चल माझ्यासोबत लग्न करून घे आता चल.
अडकावतो म्हणजे.
हा लग्न माझ्या बायकोला काय सांगू मी, माझ्या
ए
नाही माझ्यासोबत तुझाच वाले ना मग आता आहे, चल
पोराला काय सांगू मी?
बायको गेली चुलीत, चल.
चल आवर एवढं आहे नको, चल माझ्यासोबत लग्न करून घे चल चल
अहो हा. नका हो, नका नका, हो सोडा सोडा, हो सो- सोडा सोडा,
बायको गेली चुलीत, चल. आहे पळू नको, पळू नको, तो घर पेटून दे बघ, पळून दिलो का घर पेटून दे जाऊ
हो सोडा सोडा.
चला.
अहो अडकू अडकू नका, माझी बायको काय म्हण
नाही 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 चल लग्न करून घे बाबा माझ्यासोबत.
तोंड फोडे.
दादा
हा
ए आ- आ, नाही करायचं मला.
लग्न लावून दे आमचं मग.
नाही कोर्ट मॅटर करू, कोर्टात करू.
हा
हा, कोर्टात नका जाऊ आता, पोलीस पोलीस लटकवतील मला परत.
हा लटकू दे ना मग तू, मग तुला एक कसं काय गोड वाटलं?
चल. हा
अहो नाही नाही ना, अहो सोडा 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 सोडा.
हा बाय गप गप्पा का तुला सांगतो.
दादा दादा लागेल लागेल त्याला लागेल, जाईल तो एक तर.
हा बाय बाय बाप्पा तुला किती जीव लावायची बाय, किती जीव लावायची बाय ना.
हा चल दादा काय बोलू नका,
काय अंजली आता कधीच बोलायची नाही मला, आता एवढं प्रेमानं का बोलती? काय कमाल,
बाय
तुलाच केलं ना मी सर्व कांड. चल आता तू.
हातामध्ये दगड आहे जर बडबड केली तर
दादा नक नका ना दादा, मरून जाईल ना तो.
हा मरून जाईल घरच्या पोरला.
काय माझं ग्रह फिरले काय माहित.
हम्म.